सगळं संपलं. आपल्या सासूने आपल्याला बघितलं आहे, आता आपलं काही खरं नाही, असा विचार सुनीता करत होती. शुद्ध हरपलेल्या सासूला तिने जिन्याने खाली ढकलण्याचा विचार केला, पण त्या आवाजाने आपला नवरा उठला तर? आपण आत्ताच्या वेळेला बाहेर आहोत, त्यामुळे आपल्यावर संशय येईल हे तिच्या लक्षात आले. तिने दार किलकिले करून आत बघितले. दानव समोरच उभा होता. त्याला सुनीताने काही सांगायची गरज नव्हती. सुनीताने दाराला कुलूप लावले. ती शुद्ध हरपलेल्या सासूला तशीच सोडून खाली तिच्या खोलीमध्ये निघून गेली. थोड्या वेळाने जिन्यातून काहीतरी गडगडण्याच्या आवाजाने अमरला जाग आली. तो घाईघाईने उठला आणि सुनीताला आवाज देऊन बाहेर पळाला. अमरची आई त्याच्या खोलीच्या दारात पडली होती. जिन्यातून गडगडत खाली आल्यामुळे तिच्या डोळ्याला मार लागला होता आणि रक्त वाहत होते. अमरने आपल्या आईला पाहिले. आपल्या घरात एकापाठोपाठ एक घडणाऱ्या घटनामुळे अमर हतबल झाला होता. एव्हाना घरातील सगळेच जागे झाले होते. अमरने त्याच्या आईला उचलून आपल्या खोलीत आपल्या बेडवर ठेवले.